श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे kartikamavsya, तसेच shaniamavsya देखील आहे, कारण की ही amavsya शनिवारी सुरू होत आहे. 30 नोव्हेंबरला सकाळी 10 वाजून 29 मिनिटांनी ही amavsya सुरू होत आहे, तर 1 डिसेंबरला सकाळी 11 वाजून 50 मिनिटांनी ही amavsya तिथी संपणार आहे. मग आपल्याला 1 डिसेंबरलाच amavsya ही साजरी करायची आहे. पण आपल्याला जर काही उपाय करायचे असतील तर ते उपाय तुम्ही शनिवारी 30 नोव्हेंबरला आणि रविवारी 1 डिसेंबरला दोन्ही दिवशी करू शकता. अमावस्येच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. विशेषतः म्हणजे आपल्या मुलांना जी काही नजरबाधा लागत असते किंवा त्यांच्या मागे जी काही इडापिडा असते तर ती दूर होण्यासाठी आपण या दिवशी जरूर उपाय हे करावे. आपली मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा नोकरी मिळत नाही किंवा नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नाही किंवा मुले ही सारखी आजारी पडत असतात, घरामध्ये भांडण करत असतात किंवा त्यांना वाईट संगत लागलेली असते. मग मुलगा असेल किंवा मुलगी असेल, अगदी लहान असो किंवा मोठा असो, प्रत्येकाला ही नजरबाधा ही होत असते. तर आपल्या मुलांवरील जर आपण ही नजरबाधा दूर केली तर मुलांची प्रगती ही नक्कीच होईल. तसेच मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होण्यासाठी आपण कोणता उपाय करावा, कोणती सेवा करावी याबद्दलची माहिती देखील मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता या अमावस्येच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आता पहिला उपाय आहे तो म्हणजे आपली मुलं जर जेवण करत नसतील किंवा सारखी आजारी पडत असतील तर त्यांच्यासाठी तुम्ही हा पहिला उपाय करू शकता. त्यानंतरचा दुसरा उपाय म्हणजे आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होण्यासाठी, त्यांची नजरबाधा दूर होण्यासाठी आपण दुसरा उपाय करायचा आहे. आता पहिला उपाय करण्यासाठी आपल्याला हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. मग तुम्ही अगदी शनिवारी संध्याकाळी करू शकता किंवा शनिवारी जर तुम्हाला जमले नाही तर रविवारी जरी हा उपाय केला तरी पण चालेल. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक चपाती घ्यायची आहे. आता आपण चपाती बनवत असो किंवा भाकर बनवत असो, जी काही शेवटची चपाती असेल किंवा जी काही शेवटची भाकर असेल तीच आपल्याला घ्यायची आहे. या चपातीला किंवा भाकरीला थोडंसं आपण तेल लावायचं आहे. मग तुम्ही मोहरीचं तेल हे लावू शकता किंवा मोहरीचं तेल नसेल तर साधं तेल लावलं तरी पण चालेल. अगदी भाकर असेल तरी पण तिला आपल्याला तेल हे लावायचं आहे. आता हे तेल लावल्यानंतर आपल्याला काही वस्तू या चपातीवरती ठेवायच्या आहे. तर आपल्याला काही लवंगा घ्यायच्या आहे. आपण 7 लवंगा घ्यायच्या आहे. लवंगा या साबूत असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या, त्यांना पुढे फूल देखील पाहिजे अशा आपल्याला 7 लवंगा घ्यायच्या आहे. आता या 7 लवंगा त्या भाकरीमध्ये किंवा चपातीमध्ये आपल्याला उभ्या ठेवायच्या आहे. त्यानंतर वेलची घ्यायची आहे. 7 हिरवी वेलची आपण घ्यावी. तसेच 7 काळी उडीद देखील आपल्याला घ्यायची आहे. आता या तिन्ही वस्तू आपण 7-7 घ्यायच्या आहे आणि या तिन्ही वस्तू आपण चपातीवरती किंवा भाकरीवरती ठेवायच्या आहे.
आता यानंतर आपल्या मुलाला पाटावरती किंवा चौरंगावरती बसवायचं आहे. बसवताना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवावं. फक्त दक्षिण दिशेला तोंड करून बसवायचं नाही. अगदी लहान बाळ असेल त्यासाठी देखील तुम्ही हा उतारा नक्कीच करू शकता. आता मुलाला पाटावरती बसवल्यानंतर आपण ही जी काही भाकर आहे ती मुलावरून 7 वेळा उतरायची आहे. उतरवताना म्हणायचं आहे की माझ्या मुलाला जी काही इडापिडा नजरबाधा झालेली आहे ती पूर्णतः दूर होऊ दे. घरातल्याची, बाहेरच्यांची, झाडाझुडपांची, पालापाचोळ्यांची, तसेच आजी आजोबांची, आई वडिलांची जी काही नजरबाधा झालेली असेल तर ती नजरबाधा दूर होऊ दे असे आपण म्हणावे. त्यानंतर ही चपाती घेऊन आपण बाहेर जायचं आहे. आता बाहेर गेल्यानंतर जिथे चौफुली रस्ता असतो त्या ठिकाणी तुम्ही ही चपाती ठेवू शकता किंवा अशा ठिकाणी जाणे जर शक्य नसेल तर तुम्ही कुत्र्याला देखील ही चपाती खाऊ घालू शकता. आता सायंकाळी 6 नंतरच आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता तिथून आल्यानंतर घरामध्ये यायचं आहे. आपण हातपाय स्वच्छ धुवायचे आहे. त्यानंतर तुमची जी काही कामे आहे ती कामे तुम्ही करू शकता. आता हा झाला पहिला उपाय. जर आपली मुले जेवण करत नसतील किंवा आजारी असतील. त्यानंतरचा दुसरा उपाय करायचा आहे तो म्हणजे आपल्या मुलावरती कोणतंही संकट येत असेल किंवा त्याला कोणत्याही कामामध्ये जर यश मिळत नसेल, नजरबाधा झालेली असेल, इडापिडा मागे लागलेली असेल तर त्यासाठी हा उपाय करायचा आहे. आता आपल्या इथे कोणी ना कोणी येत असतं, शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्या मुलाबद्दल आपल्याबद्दल चांगले वाटते असे नाही. त्यांचा देखील नकारात्मक प्रभाव आपल्या मुलांवरती पडत असतो. अगदी एखाद्या व्यक्तीची नजर एवढी वाईट असते की तिचा देखील आपल्यावरती प्रभाव हा पडत असतो. तर हीच नजरबाधा दूर होण्यासाठी आपण हा उपाय करू शकतो. अगदी मुलगा लहान असेल किंवा मोठा असेल तर त्यासाठी तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला थोडासा भात शिजवून घ्यायचा आहे. अगदी मुठभर भात शिजवा किंवा छोटीशी वाटी, छोटासा ग्लास भरून भात शिजवला तरी पण चालेल. आपल्या घरामध्ये उरलेला शिळा भात असेल तर तो भात घ्यायचा नाही. आपण या उपायासाठी नवीनच भात हा घ्यायचा आहे. हा भात शिजवताना त्या भातामध्ये आपल्याला मीठ हे टाकायचं नाही. त्यानंतर आपण एखादी पतरवाळी घ्यायची आहे किंवा द्रोण घेतला तरी पण चालेल. आता हा भात थंड झाल्यावरती त्या पतरवाळीवरती काढायचा आहे. आपल्याला त्या भातावरती थोडंसं दही ठेवायचं आहे. दही ठेवल्यानंतर एक लिंबू देखील त्या भातावरती ठेवायचा आहे. तसेच एक लवंग घ्यायचं आहे. लवंग हे साबूत असावं, कुठेही तुटलेले फुटलेले नसावं. ते लवंग देखील त्या भातावरती ठेवावं. आणि आपण जी घरामध्ये अगरबत्ती प्रज्वलित करत असतो त्या अगरबत्तीची थोडीशी राख आपण त्यावरती टाकायची आहे. किंवा अगदी घरामध्ये प्रज्वलित करत नसाल तर त्या दिवशी तुम्ही आवर्जून प्रज्वलित करायची आहे व ती राख आपण त्या भातावरती टाकायची आहे. तसेच थोडासा भाकरीचा तुकडा देखील त्या भातावरती ठेवायचा आहे. मग आपण भातावरती या सर्व वस्तू ठेवल्या आहे. आता आपला उतारा तयार आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपण जो काही उपाय करत आहोत त्या उपायाबद्दल कुणालाही सांगायचं नाही. मग शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, आपण जर त्यांना सांगितले तर आपला उपाय हा सफल ठरत नाही. कारण की प्रत्येक व्यक्ती उपाय ही करत असते, पण याबद्दल कोणीही कोणाला बोलत नाही. तर आता हा उपाय करायचा आहे. आपल्याला मुलांना चौरंगावरती किंवा पाटावरती बसवायचं आहे. पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवू शकता. मुलगा असेल किंवा मुलगी असेल, जर आपल्याला 2 मुलांसाठी हा उपाय करायचा असेल तर आपण अशा प्रकारचे 2 वाटे तयार करायचे आहे. मग 2 वेळा भात घ्यायचा आहे, 2 वेळा दही घ्यायचं आहे.
अगदी तुम्ही 3 मुले असतील तर 3 मुलांसाठी तुम्ही 3 वाटे घ्यायचे आहे. आपण दोन्ही मुलांवरून एकच वाटा हा फिरवायचा नाही. आता मुले बाहेर परगावी असतील तर त्यांच्यासाठी कसा उपाय करावा ते देखील मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे. आपण हा उतारा करण्याच्या अगोदर देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा हा प्रज्वलित करू शकता. तसेच हा उपाय करत असताना आपला मुख्य दरवाजा, खिडकी आपल्याला उघडी ठेवायची आहे. तसेच आपली देवपूजा झाल्यानंतरच आपण या उपायाला सुरुवात करायची आहे. आता आपण आपल्या मुलाला पाटावरती बसवायचा आहे आणि हा जो काही उतारा आहे तो मुलावरून आपण 7 वेळा उतरायचा आहे. अगदी डोक्यापासून पायापर्यंत आपण 7 वेळा हा उतारा उतरून घ्यावा. आता उतरत असताना म्हणायचं आहे की माझ्या मुलाला कोणतीही इडापिडा त्याच्या मागे लागलेली असेल, संकटे याच्या मागे लागलेली असेल, याला नजरबाधा झालेली असेल तर ती पूर्णतः दूर होऊ दे, माझ्या मुलाची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ दे असे आपण म्हणायचं आहे. त्यानंतर तो भात आपण उचलायचा आहे आणि हा भात उचलून आपण घराच्या बाहेर जायचा आहे. अशा ठिकाणी हा भात ठेवायचा आहे की एखादा पक्षी असेल किंवा एखादा प्राणी असेल हा भात खाऊन जाईल. एखाद्या पक्षी किंवा प्राण्याने जर हा भात खाल्ला तर तुमच्या मुलावरील सर्व संकटे ही दूर होत असतात, त्याला लागलेली नजरबाधा देखील दूर होत असते व आपल्या मुलांची प्रगती देखील कोणीही थांबवू शकत नाही. आता हा भात तिथे ठेवल्यानंतर आपण मागे वळून बघायचं नाही. तसेच भात ठेवायला जातो तेव्हा देखील आपण कुणासोबतही बोलायचं नाही आणि भात ठेवून येत असतो तेव्हा देखील आपण कुणासोबतही बोलायचे नाही. तुम्ही सायंकाळच्या वेळी हा उपाय करू शकता. अगदी 9-10 वाजेपर्यंत जरी हा उपाय केला तरी पण चालेल. आता हा भात ठेवून आल्यानंतर आपण डायरेक्ट घरी यायचं आहे. आता घरी आल्यानंतर आपण हातपाय तोंड स्वच्छ धुवायचे आहे. त्यानंतर तुमची जी काही कामे आहे ती कामे तुम्ही करू शकता. तसेच आपण या दिवशी हा जर उपाय तुम्हाला करणे शक्य नसेल तर आणखीन एक उपाय करू शकता, तो म्हणजे आपण आपल्या मुलांवरून नारळाचा उतारा देखील करू शकता. तर नारळावरती आपण कुंकवाने किंवा सेंदूरने त्रिशूळ काढायचा आहे आणि हा नारळ अगोदर ज्याप्रमाणे उतारा सांगितला त्याचप्रमाणे उतरून टाकायचा आहे. उतरत असताना म्हणायचं आहे, माझ्या मुलाला जी काही नजरबाधा झालेली आहे त्याच्या मागे जी काही संकटे लागलेली असतील तर ती पूर्णतः दूर होऊ दे. त्यानंतर हा नारळ 7 वेळा उतरून आपण घराच्या बाहेर जायचं आहे. आता घराच्या बाहेर जाऊन एखाद्या सुनसान ठिकाणी आपण हा नारळ टाकायचा आहे. हा नारळ टाकताना आपण सकारात्मकता आपल्या मनामध्ये ठेवायची आहे की माझ्या मुलाला जी काही नजरबाधा झालेली आहे त्याच्यावरती जी काही संकटे मागे लागलेली आहे तर ती पूर्णतः या नारळामध्ये आहे. माझ्या मुलावरील नजरबाधा, संकटे ही दूर झालेली आहे असे आपण म्हणायचे आहे. माझ्या मुलाची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती झालेली आहे आणि त्यानंतर तो नारळ तुम्ही टाकून घरी येऊ शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.